या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
सोलापूरच्या विमानसेवेसाठी प्रतीकात्मक विमाने उडवून संभाजी ब्रिगेडचे आंदोलन. सोलापूर. अनेक दिवसांपासून बंद असलेली सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी सोलापूरच्या विमानतळाच्या गेटवर प्रतीकात्मक प्लास्टिकचे विमान उडवून संभाजी ब्रिगेडच्या वतीने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अनोखे आंदोलन करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज सायंकाळी होटगी रोडवरील सोलापूर विमानतळाच्या गेटवर संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते एकत्रित जमून प्लास्टिकचे विमाने उडवून सरकारची व लोकप्रतिनिधींची खिल्ली उडवून निषेध केला. सोलापूर विमानतळ होण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने वेगवेगळे आंदोलने आतापर्यंत करण्यात आली होती, तरी देखील सोलापूरची विमानसेवा सुरू झाली नाही. गेल्या 6 महिन्यापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते घाईघाईत विमानसेवेचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. निवडणुकीच्या तोंडावर अनेक राजकारणी लोकांनी आश्वासन देऊन सुद्धा विमानसेवा सुरू झाली नाही. विमानसेवा ही सोलापूरकरांच्या दृष्टीने चेष्टेचा विषय बनत चाललेली आहे. सोलापूरची विमानसेवा सुरू झाल्यास व्यापार, उद्योग आणि पर्यटन क्षेत्राला चालना मिळेल. त्यामुळे सोलापूरवासीय विमानसेवा सुरू केव्हा होईल याकडे आशा ठेवून आहेत. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनल दास, जयश्री जाधव, शहराध्यक्ष शिरीष दगदाळे, संपर्क प्रमुख छत्रगुण माने, उपाध्यक्ष सतीश वावरे, शहर संघटक सिद्धाराम स्वबळे, शहर संघटक शेखर कंटेकर, दिलीप निंबाळकर, विरेश कंटीकर, शहर कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, शहर सचिव रमेश भंडारे, विशाल सोलापूर आदी उपस्थित होते.
सेवा कधी सुरू होणार? गेल्या 6 महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते या विमान सेवेचं उद्घाटन झालं आणि एका महिन्यात विमान सेवा सुरू होते म्हणून आवई उठवण्यात आली. आज 6 महिने झालं तरी ही विमान सेवा बंद आहे. विमान सेवा बंद असल्या कारणाने व्यापाऱ्यांचं, पर्यटकांचं आणि परदेशातून सोलापुरात येणाऱ्या उद्योगपतींचं खूप मोठं नुकसान होत आहे आणि विमानसेवा बंद असल्यामुळे सोलापूरमध्ये उद्योग व्यवसाय येत नाहीत. त्यामुळे आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या हवाई अड्ड्यासमोर प्लास्टिकचे विमान उडवून या सरकारचा निषेध करत आहोत. कारण आम्ही कुठेही जाऊ दे, आम्ही आमच्या पर जिल्ह्यात जर गेलो तर आमचे मित्रमंडळी पाहुणे विचारतात का सोलापूरची विमानसेवा सुरू झाली का? सोलापूरचं विमानतळ म्हणजे एक आमच्यासाठी चेष्टेचा विषय बनत चाललेला होता.
आणि या सोलापुरातील राजकारणी आमदार असो, खासदार असो किंवा सोलापूरचे पालकमंत्री असो, त्यांनी जातीने लक्ष घालून हा प्रश्न सोडवणे गरजेचं होता. कारण सध्या भाजपची सत्ता असून या सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न सोडवण्यास अपयश येत आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक विमानं उडवून या प्रशासनाचा जाहीर निषेध करत आहोत आणि तात्काळ विमानसेवा सुरू करण्यासाठी या सत्ताधाऱ्यांनी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.